नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ऑनलाईन तसेच ऑफलाईन हे अर्ज सुरू झालेले आहेत. ज्या ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्यांना ऑफलाईन अर्ज भरण्याची आवश्यकता नाही किंवा त्याची कुठेही पोचपावती घेण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर ऑनलाईन अर्ज केला असेल तर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करण्याची आवश्यकता नाही. परंतु ज्या महिला निरक्षर आहेत किंवा ज्यांना अँड्रॉइड मोबाईल वापरता येत नाही अशा महिला आता ऑफलाईन हे अर्ज भरू शकतात. त्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे जाऊन हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. हा फॉर्म कसा आहे, यामध्ये काय काय माहिती भरायची आहे आणि यांना कोणती कागदपत्रे जोडायची आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविका तसेच याचे कॅम्प हे घेतले जाणार आहेत. त्या कॅम्पमध्येही जाऊन तुम्ही हा अर्ज ऑफलाईन भरून देऊ शकता. ऑफलाईन अर्ज दिल्यानंतर अंगणवाडी सेविका हे जे फॉर्म आहेत ते ऑनलाईन करणार आहेत. त्यामुळं असं समजू नका की तुम्ही ऑनलाईन हे अर्ज करू शकता आणि ऑफलाईन हे अर्ज करू शकता. तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला तर तुम्हाला ऑफलाईन करण्याची आवश्यकता नाही, कारण ऑफलाईन केलेले अर्जही पुन्हा ऑनलाईनच केले जाणार आहेत. चला तर मग अर्जाचा नमुना पाहूयात आणि त्यामध्ये माहिती कशी भरायची याबद्दलची माहिती घेऊयात. पाहू शकता असा हा फॉर्म आहे. तुमच्याकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमच्याकडे असा फॉर्म असेल, यामध्ये प्रधानमंत्री तसेच मुख्यमंत्री यांचे फोटो नसतील तरी चालेल. हा फॉर्म एडिट केलेला आहे. तुमच्या गावामध्ये कसा फॉर्म आहे त्यानुसार तुम्ही बघून घ्या, परंतु हा जो फॉर्मॅट आहे तो खाली सेमच असणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता महिलेचे संपूर्ण नाव, इथं महिलेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव लिहायचं आहे. विवाहित जर महिला असेल तर तिचं लग्नानंतरचं नाव लिहायचं आहे. तुम्हाला जन्मदिनांक लिहायचा आहे. जन्मदिनांक आता तुम्हाला जो पुरावा जोडत आहात त्यावरचा द्यायचा आहे. जर तुम्ही टी सी किंवा आधार कार्ड जोडत असाल तर त्याच्यावरचा जन्मदिनांक त्यांना लिहायचा आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तुम्ही सध्या जिथं राहत आहात आधार कार्डवरील पत्ता तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्यानंतर जन्माचं ठिकाणमध्ये गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य लिहायचं आहे. महिलेचा जन्म ज्या ठिकाणी झालेला आहे ते ते ठिकाण तुम्हाला लिहायचं आहे. तालुका लिहायचा आहे, त्याचा जिल्हा लिहायचा आहे आणि राज्य लिहायचं आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक इथं लिहून घ्यायचा आहे. महिलेचा आधार क्रमांक लिहायचा आहे. महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. पतीचं गाव, शहर, तालुका, जिल्हा आणि राज्य जिथं पतीचा जन्म झालेला आहे ते तुम्हाला इथं लिहायचं आहे आणि त्याचा पुरावा देखील तुम्हाला जोडायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, इथं होय नाही करायचं आहे. आणि आर्थिक लाभ घेत असल्यास दरमहा किती लाभ घेत आहात हे तुम्हाला इथं नमूद करायचे आहे. नऊ नंबरला वैवाहिक स्थिती लिहायची आहे. विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्त आहात, निराधार आहात की अविवाहित आहात. त्यानंतर दहा नंबरला अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकेचा तपशील द्यायचा आहे. बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचं नाव, बँक खाते क्रमांक, I F S C code इथं तुम्हाला द्यायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का इथं होय करायचं आहे आणि जरी जोडला नसेल तरी तुम्हाला आधार क्रमांक हा बँकेला जोडून घ्यायचा आहे, कारण पैसे जे आहेत ते तुमचे डी बी टी मार्फत तुमच्या खात्यावर येणार आहेत.
अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती कोण आहे? सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी किंवा सेतू सुविधा केंद्र यापैकी तुम्ही ज्या कॅटेगरीमधील असाल ते तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. म्हणजे हे तुमच्यासाठी नाही, हे अर्ज जे भरून घेत आहेत त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर तेरा, खालील सर्व कागदपत्राच्या प्रती सादर किंवा अपलोड करण्यात यावी. आधार कार्ड तुम्हाला कंपल्सरी द्यायचं आहे. अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा रेशन पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड द्यायचं आहे. अर्जदाराचा हमीपत्र द्यायचा आहे. हमीपत्र तुम्हाला याच फॉर्ममध्ये शेवटी दिसेल. बँक पासबुक द्यायचा आहे. अर्जदाराचा फोटो घ्यायचा आहे. महिलेचा जन्म जर परराज्यात असेल तर पतीचं अधिवास प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला द्यायचा आहे. हा अर्ज पूर्णपणे भरून अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरल्यानंतर नंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. हा फॉर्म पूर्ण भरून झाल्यानंतर तुम्हाला हा अंगणवाडी सेविकांकडे द्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला हमीपत्र दिलेलं आहे. या हमीपत्रामध्ये तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. मी घोषित करते की त्यानंतर तुमचं जर वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल तर याला टिक मार्क करायची. त्याच्यानंतर माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट द्यावी. जर तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्र जोडत नसाल आणि पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड जोडत असाल तर तुम्हाला दोन नंबरला टिक करायची. त्यानंतर तुमच्या कुटुंबात जर कोणी आयकर भरत नसेल म्हणजे इन्कम टॅक्स भरत नसेल तर तीन नंबरला टिक मार्क करायची. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमार्फत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. म्हणजे तुमच्या कुटुंबातील जर कोणी भारत सरकारमध्ये स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल तर याला टिक मार्क करायचं नाही. आणि ज्यांच्या घरामध्ये असं कोणीही नाही त्यांनी टिक मार्क करायचं आहे. त्यानंतर सेम खाली तसंच आहे. तुम्हाला कंत्राटी किंवा स्व स्वयंसेवी कामगार म्हणून काम करत असाल आणि त्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्यांनी टिक मार्क करायचं नाही. कमी असल्यास टिक मार्क करा. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, याला टिक मार्क करा. माझ्या कुटुंबात कोणीही स विद्यमान आमदार खासदार नाही किंवा आजी माजी आमदार खासदार नाही, याला टिक मार्क करायचे. त्याच्यानंतर तुमच्याकडे चार चाकी वाहन नसेल त्याला त्याला टिक मार्क करायचे. आणि माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही, याला टिक मार्क करायचा आहे तुम्हाला. खाली स्थळमध्ये तुमच्या गावाचं नाव लिहायचं आहे, दिनांक लिहायचा आहे, अर्जदाराचं नाव आणि सही इथं करून घ्यायची आहे. हा ऑफलाईन अर्ज दाखल झाल्यानंतर तुम्हाला आहे ते अर्जाची पोचपावती देणार आहेत. अर्ज जे कोणी स्वीकारतील, अंगणवाडी सेविका, वार्ड अधिकारी, ते तुम्हाला इथं अर्ज स्वीकारणारची सही आणि इथं तुमचा सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक टाकून तुमची पावती तुम्हाला देतील. अशा प्रकारे हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन भरून घ्यायचा आहे आणि याला ही कागदपत्रे जोडायची आहेत आणि तुम्हाला हा फॉर्म अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्यायचा आहे किंवा वार्ड अधिकारी किंवा ग्रामसेवक यांच्याकडे द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला याची पोचपावती घ्यायची आहे. अशा प्रकारे ज्या ज्या महिला ऑनलाईन अर्ज करू शकत नाहीत त्या आता ऑफलाईनही अर्ज करू शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.